लांडगा. लांडगे हे आश्चर्यकारक प्राणी आहेत जे त्यांच्या भयानक रडण्यासाठी ओळखले जातात. लांडगे आश्चर्यकारक शिकारी आहेत आणि मोठ्या गटांमध्ये राहतात, ज्याला पॅक म्हणतात. लांडगे हे पृथ्वीवरील जमिनीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी मानले जातात. ते जंगलात आणि मैदानी प्रदेशात दाटीवाटीने राहतात. लांडगे कुत्र्यांप्रमाणेच कुत्र्याच्या कुटुंबातील आहेत. ते राखाडी, पांढरा आणि काळा अशा वेगवेगळ्या रंगात येतात. राखाडी लांडगे आणि लाल लांडगे यासारखे विविध प्रकारचे लांडगे आहेत. ते भारत, अमेरिका, कॅनडा आणि रशियासह अनेक देशांमध्ये राहतात. लांडगे मांसाहारी आहेत, याचा अर्थ ते हरण, ससे आणि कधीकधी लहान प्राण्यांचे मांस खातात. त्यांचे शरीर धावणे आणि शिकार करण्यासाठी मजबूत आणि चपळ आहे. लांडगे त्यांच्या भयानक रडण्याच्या आवाजाद्वारे एकमेकांशी संवाद साधतात. लांडगे सहसा सामर्थ्य आणि स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून पाहिले जातात. जगात लांडग्यांच्या जवळपास 38 प्रजाती आहेत. लांडग्याचे वजन 40 ते 80 किलोग्रॅम पर्यंत असू शकते. ते सहसा खांद्यावर सुमारे 80 ते 85 सेंटीमीटर उंच असतात. लांडगे उत्कृष्ट धावपटू आहेत. ते ताशी 69 किलोमीटर वेगाने धावू शकतात. ते चांगले पोहणारे देखील आहेत. नद्या आणि तलाव पार करण्यास सक्षम आहेत. मादी लांडग्याला शी लांडगा आणि नराला हे लांडगा म्हणतात. आई लांडगे वर्षातून एकदा साधारणतः 2 ते 6 पिल्लांना जन्म देतात. पिल्ले जन्मतः आंधळे असतात. दोन्ही पालक पिल्लांची काळजी घेतात, त्यांना शिकार कशी करायची आणि जगायला शिकवतात. लांडगे जंगलात 6 ते 10 वर्षे जगू शकतात. लांडगे शिकारी प्राण्यांची शिकार करून परिसंस्था संतुलित ठेवण्यास मदत करतात. अधिवास नष्ट झाल्याने आणि शिकार केल्यामुळे काही ठिकाणी लांडगे धोक्यात आले आहेत. जोपर्यंत त्यांना धोका वाटत नाही तोपर्यंत लांडगे सामान्यतः मानवांसाठी धोकादायक नसतात. काही वेळा त्यांना धोकादायक समजले जाते, परंतु ते सहसा मानवांना घाबरतात. पर्यावरणाच्या आरोग्यासाठी लांडगे आवश्यक आहेत. असा हा लांडगा प्राणी.